संपूर्ण देशात लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झालेला आहे. मतदानाचा टक्का वाढावा म्हणून जिल्हा प्रशासन, निवडणूक अधिकारी जे आहेत ते तयारी करताना पाहायला मिळत आहेत आणि याच विषयावर म्हणजे मतदारांना आव्हान जे आहे ते ज्येष्ठ सिने अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते प्रवीण तरडे यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. दादा, 3 टप्प्यामधलं मतदान झालं, मात्र महाराष्ट्रात फार कमी प्रमाणामध्ये मतदानाची टक्केवारी पाहायला मिळाली होती. काय आव्हान कराल मतदारांना, मतदानाचा टक्का वाढावा?
मी मतदारांना एवढंच आवाहन करील की लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव कुठला असं जर विचारलं तर सार्वत्रिक निवडणुका हे त्याचं उत्तर आहे. जेव्हा आपण लोकशाहीचा सगळ्यात मोठा उत्सव साजरा करतो तेव्हा तो उत्सवासारखाच करायचा. दिवाळीमध्ये आपण कसूर ठेवतो का? कशी साजरी करतो आपण आपली दिवाळी? हां, तसं मतदान साजरं करता आलं पाहिजे. आणि एक लक्षात ठेवा, ज्यावेळी कमी टक्का मतदान होतं त्यावेळी नको तो इच्छा नसलेला उमेदवार बोकांडी बसू शकतो. तुम्हाला मतदान करायचं आहे ना, तर ते 60, 70, 80, खरं तर 100% झालं पाहिजे. सर्व बाकीच्या परदेशांमध्ये कंपल्सरी हा मतदान, तिथं 100% मतदान होतं, कळलं का? म्हणून तसं आहे, 100% मतदान करा आणि चांगला उमेदवार दिल्लीत पाठवा. सत्ता कोणाची येणार आहे? आपण निवडून दिलेला उमेदवार सत्तेत जाऊन आपल्या शहराच्या विकासात वाटा उचलणार आहे की नाही याचाही विचार करा. नाहीतर नुसतेच जाऊन तिथं बडवाबडवी करण्यात काय अर्थ नाही. विकास झाला पाहिजे शहराचा. त्यामुळं अशाच उमेदवाराला मत करा जो तुमच्या शहराला चार पावलं पुढं नेईल. आणि मतदान करा हे 100%. कुणाला करा, काय करा हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण मतदान करा. मतदान जास्तीत जास्त झालं पाहिजे, लक्षात ठेवा. पुण्यासारख्या शहरात तर एक दिवस 100% मतदान झालं पाहिजे. हां, कारण हे सुशिक्षित उच्च शिक्षितांचं शहर आहे, शिक्षणाचं माहेरघर आहे, त्यामुळं इथं शिक्षणाला खूप महत्त्व आहे. सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले, अरे कोणाचं आहे हे शहर? महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिक्षणाच्या मुहूर्तमेढ रोवल्या आहेत. स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ सावित्रीबाईंनी या पुण्यात रोवली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाचं महत्त्व कसं सांगितलं आहे की शिक्षण हे वाघिणीच्या दुधासारखं आहे, जो कोणी ते पील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तर असे उमेदवार दिल्लीत पाठवा आणि शहराचा विकास करा. धन्यवाद.
उन्हाचा कडाका पण आपल्याला पाहायला मिळतो, तर ऊन मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळत आहे, तर त्याच्यामुळे कुठेतरी मतदान कमी होताना
हे ऊन पाऊस थंडी ही कारणं असतात, हे असलं काही नसतं. उन्हामध्ये शेतकरी शेती करतो म्हणून तुम्ही खाता ना, मग तो कारण देतो का दुपारी लय ऊन आहे आणि मी का आज शेती करायला जाणार नाही? तो शेती करतो रे, घाम गाळतो, करपून निघतो.
आणि महाराष्ट्राला जगवतो. त्यामुळं उन्हाबिनाचं कारण देऊ नका, ऊन असणारच आहे, पण मतदान जास्त महत्त्वाचं आहे, ते करा.
कॅमेरा पर्सन पियुष येरवडेकरसह संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI, Pune.
जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ. गुरुकृपा ट्रॅव्हल्सची सुनियोजित टूर, उत्तराखंड चारधाम दर्शन यात्रा, पुणे ते दिल्ली, दिल्ली ते चारधाम आणि दिल्ली ते पुणे. प्रवास भाडे प्रत्येकी फक्त 38,500 रुपये. कपलसाठी स्वतंत्र रूम हवी असल्यास प्रत्येकी 45,000 रुपये. पहिला ग्रुप 10 मे 2024, दुसरा ग्रुप 24 मे 2024 आणि तिसरा ग्रुप दिनांक 6 जून 2024. 15,000 ॲडव्हान्स भरून आजच आपलं सीट बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क साधा गुरुकृपा ट्रॅव्हल्स, गजानन महाराज खेडेकर, 9422025024, 9923716262, 9423525427 आणि शुभम गजानन खेडेकर 899662004. त्वरा करा, आजच आपलं सीट बुक करा. जय भोलेनाथ, जय जय भोलेनाथ.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.